हा, नमस्कार सर.
बोला बोला.
हा सर, तुम्ही काल सांगितलं होतं की 100% व्याप्ती होणार आहे 25 सप्टेंबर रोजी. तर तसंच झालेलं आहे सर, एक जागा देखील आज उरलेली नाही.
हो हो.
मी म्हणतो आज संपूर्ण महाराष्ट्रात आज असं वातावरण असेल.
हम्म, हम्म, हम्म.
तर काय वातावरण राहील, म्हणजे कसा पाऊस राहील आज आणि कोणत्या जिल्ह्यांना रेड अलर्ट म्हणजे कसा राहील? विजांचा देखील असेल का?
सर्वप्रथम सगळ्यांना जय शिवराय. आणि सगळ्यात अगोदर सांगण्यात मला त्यांचे आभार व्यक्त करायचे ज्या शेतकऱ्यांनी जवळपास आपल्या तुमच्या चॅनलवरती असेल किंवा इतरही चॅनलवरती लाखोंच्या व्ह्यूजने आपल्या तोडकर हवामान अंदाजला सपोर्ट करतात आणि माहिती व्यवस्थित बघून शांत बसतात, कारण की त्यांना पूर्ण विश्वास आहे की जो हा माणूस दिवसेंदिवस टक्केवारी वाढून दाखवतोय आणि तशा पद्धतीने दुसऱ्या दिवशी घडते सुद्धा. तर अशा पद्धतीने संयम बाळगलाय आणि त्यांच्या भागामध्ये खूपच अति पाऊस काही ठिकाणी तर काही ठिकाणी समाधानकारक पाऊस झालाय. आणि आजच्या या रेकॉर्डिंगमध्ये अंदाज तर आहेच, पण अजूनही मोठा विश्वास देणार आहे की मित्रांनो, पाऊस पेंडवलता किंवा चांदणेतून किंवा अवकाळी झालाय, अति मुसळधार देखील झालाय, अशा भागांना परत परत सलग 2-3 दिवस अजूनही पाऊस आहे. आणि मी पहिलेही सांगत आलेले आहे आणि पुन्हाही सांगतोय, विजांच्या धोक्यांपासून थोडं सावध राहा.
हा सर.
आणि एक अशी टिप्स पण आहे की वीज ही झाडावरच पडते हा गैरसमज दूर करा. ही वीज जिवंत प्राणी मात्र असेल, माणूस असेल, याच्यावरती जास्त त्याचं प्रमाण आहे, कारण की आर्थिंग खेचण्याचं प्रमाण जे आहे ते जनावरांमध्ये आणि माणसामध्ये हे उंच पद्धतीने आणण्याचं प्रमाण जास्त आहे.
हा.
तर शेतामध्ये असताना कुठल्याही पद्धतीचं लोखंडी वस्तू, उदाहरणार्थ लोखंडी चिमटा असेल तो जमिनीमध्ये खोसून ठेवा किंवा पहार असेल जमिनीमध्ये खोसून ठेवा आणि आपल्यापासून जवळपास अंदाजे 50 ते 40 फूट अंतरावरती खोसून ठेवा. म्हणजे याने काय होणार आहे की जर पडणारच असेल तुमच्या अंगावरती तर ती त्यावरती पडेल आणि म्हणजे आपला जीव वाचण्यामध्ये यश येईल.
हा.
तर हा झाला यामध्ये एक टिप्स मध्ये. आणि 100% नाही, 80 ते 90% याचा रिझल्ट चांगला आहे. मी स्वतः यूज करतोय आणि माझ्याकडे 2-2 मोबाईल्स आहेत, हजारोनी फोन येतात, ते ऍक्सेप्ट करताना तुमच्यापेक्षा मला जास्त धोका आहे, पण मी ही टिप यूज केल्यामुळे आतापर्यंत मी शेतात असून सुद्धा सुरक्षित आहे. आता राहिला अंदाजाची गोष्ट, तर काल मी सांगितलं लाईव्ह मध्ये, तुम्हालाही काल सांगितले, आज 100% क्लाउड कव्हर व्याप्ती आहे. लोकांनी याचा गैरसमज करून घेतलाय की व्याप्तीसह म्हणजे क्लाउड ढगांची जी व्याप्ती असते ती 100% आहे. सूर्यदर्शन आज बऱ्याच ठिकाणी नाहीये सकाळपासून, तर याला क्लाउड कव्हर व्याप्ती म्हणते. आणि पावसाचं प्रमाण बघा, आजचा जो पाऊस आहे तो खानदेश पश्चिम महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्यांना, आता याच्यामध्ये तुम्ही लक्षात घ्या की खानदेशमध्ये किती जिल्हे आहेत आणि पश्चिम महाराष्ट्रात किती जिल्हे आहेत, यांना पुन्हा संध्याकाळपर्यंत दुपार एक झटका आणि संध्याकाळी एक झटका, आणि खानदेशमध्ये आणि मालेगावमध्ये सकाळपासूनच पाऊस हजेरी लावणार आहे, साक्रीमध्येही सकाळपासून हजेरी लावणार आहे.
हा.
आजचा जो पाऊस आहे तो विदर्भातल्या सर्व तालुक्यांना कालच्या सारखाच पण जरा सोडलेल्या भागांना घेत तो येणार आहे. आणि आजची आणि उद्याची तारीख ही 100% व्याप्तीसह असते. आणि उदाहरणार्थसाठी सांगायचं म्हणलं, जे नाशिक शहराला घडलंय काल, मालेगावला जे घडलंय त्याची पुनरावृत्ती पुन्हा पुन्हा होणार आहे.
हा.
बऱ्याच ठिकाणी समाधानकारक पाऊस झालेला असून बऱ्याच मित्रांनी कमी देखील पाऊस पडल्याचे अजूनही केले नाहीयेत.
पण ज्यांना पाऊस झालाय, ज्यांना नाही पाऊस झालाय त्यांच्या कमेंट फिरून फिरून येत आहेत. पण हे झाला वेगळा भाग. आज मराठवाड्यामध्ये सर्व तालुक्यांना, सर्व जिल्ह्यांना पाऊस आहे. व्याप्ती नेहमीप्रमाणे आहे, क्लाउड कव्हरिंगची व्याप्ती वाढते आहे आणि विजांच्या कडकडाटाचा हा पाऊस असेल. आणि ज्या भागांमध्ये गरमीचं प्रमाण सध्याच्या टायमिंगला 9-10 वाजता जर कमी असेल त्या भागांमध्ये पाऊस 4-5 वाजता येईल आणि 11-12 वाजता ज्या भागांमध्ये खूप गरमी आहे त्यांच्याकडे 2:30-3 वाजता पाऊस येईल. यानुसार तुम्ही तुमच्या सोयाबीनच्या सोंगणीचा जो गंज आहे केलेला तो त्या पद्धतीने झाकायचा आहे. पाऊस हा अचानक पद्धतीने येणार आहे, संधी पण घराकडे निघण्याची मिळणार नाही, यामुळे सतर्क राहा. आज विदर्भ आहे, मराठवाडा आहे, पश्चिम महाराष्ट्र आहे, 100% क्लाउड कव्हरिंग आहे आणि 25-26 ही फुल पाऊस असणारी तारीख आहे. 28 पासून पावसाचा जोर थोडा ओसरतोय, थोडा आकरता घेतोय आणि नंतर 29 किंवा 30 तारखेला आपल्याला हे जे कामं केली तुम्ही, जे खळ्यासाठी आपण सोंगणीचा गंज लावलाय, जी सुडी लावली, तिचं खळं करण्यासाठी मिळेल, संधी मिळणार आहे. पण ज्या शेतामध्ये पाणी साचलं तिथे थोडंसं मळीयंत्र अशा काही गोष्टी जाणार नाहीत. त्यामुळे पुन्हा एकदा 2 तारखेनंतर पुन्हा पाऊस असाच पद्धतीनं गरमीच्या लेवलसह वाढणार आहे. पावसाच्या तारखा 6 पर्यंत तर आहेच, पण त्या वाढणार सुद्धा आहेत. त्यामुळे सतर्क राहा, अलर्टवरती राहा, एवढा संदेश तुमच्या माध्यमातून त्यांना देतोय.
हा सर, शेतकऱ्यांनी कालच्या व्हिडिओमध्ये आपण संध्याकाळी जो व्हिडिओ रेकॉर्ड केलाय, अनेक शेतकऱ्यांनी सर पाऊस पडलाय अशा कमेंट केलेल्या आहे. कारण की आपलं जे बोलणं आहे ते शेतकऱ्यांनी ऐकलंय की आपले जे अंदाज हे खरे ठरत आहे, परंतु शेतकरी त्यांना कमेंट करत नव्हते, तर काल त्या शेतकऱ्यांनी देखील कमेंट केलंय की आपल्याकडे पाऊस पडलाय. हा
आणि एक जाता जाता एक विनंती असेल, ज्या भागांमधनं शेतकऱ्यांनी ग्रुप्स बनवले, चांगला शेतकरी सपोर्ट करतात, त्या भागांना या उन्हाळ्यामध्ये आपण प्रत्येकी लोकेशनला, प्रत्येकी तालुक्याला निहाय लोकेशनला आपण भेट देणार आहेत.
हा
त्यामुळे नक्कीच येणाऱ्या दिवाळीपर्यंत प्रचंड प्रमाणात सपोर्ट पाहिजे. आणि बरेच जण विचारतात तुम्ही आमच्या भागाचं नाव घेत नाही. ज्या भागांमध्ये ऑडियन्स माझा कमी आहे, माझा चाहता वर्ग कमी आहे, त्या भागाची माहिती मला विनाकारण देऊ वाटत नाहीये. पण ज्या भागांमध्ये माझ्या अंदाजावरती आज कामकाज चालू आहे, बऱ्यापैकी शेतकरी सपोर्ट देखील करतात, तिथली माहिती मी सगळ्यात अगोदर घेते. ही गोष्ट लक्षात घ्यायची आणि त्या पद्धतीने आपल्या पद्धती भागामध्ये ही गोष्टी करायच्या आहेत. आणि विशेष म्हणजे उद्या नागपूर, चंद्रपूर, गोंदिया, पूर्व विदर्भाला बऱ्यापैकी अलर्ट आहे. घरांमध्ये पाणी शिरेल इतका पाऊस काही काही ठिकाणी पडणार आहे. त्यामुळे ह्या गोष्टीचा देखील अंदाज मी आजच देऊन टाकतो. तसा मी लाईव्ह मध्ये आज देणार आहे, कारण की बी अलर्ट हा जी कंडिशन आहे, रेड अलर्ट जी कंडिशन आहे, ही लक्षात घ्या आणि काम करा. धन्यवाद सर.
हा सर, शेतकऱ्यांना सांगेल की जिथे जिथे पाऊस पडलाय किंवा आज आभाळ आलेलं आहे त्या शेतकऱ्यांनी कमेंट करा, आपल्याला माहित होत आहे.
नक्कीच.
आणि शेतकऱ्यांना देखील सांगा की कसा पाऊस पडलाय विजांच्या कडकडासह, एक कमेंट सर्व माहिती द्या आम्हाला, म्हणजे पुढील व्हिडिओमध्ये आम्हालाही सांगता येईल.
आणि तुमच्या माध्यमातून त्यांना सांगा आणि माझ्या चॅनलची पण त्यांना लिंक द्या. संध्याकाळी आजचा जो लाईव्ह आहे तो फायनल लाईव्ह आहे. फायनल लाईव्ह कशासाठी म्हणतोय, कारण की जो भयानक कंडिशन जी घडणार आहे त्याची नावं, त्यांच्या तालुक्याची नावं मी त्या लाईव्ह मध्ये घेणार आहे. कुठल्याही शेतकऱ्याची कमेंट न घेता डायरेक्टली त्या लोकेशनचं नाव मला टाकायचंय. कमेंट घेतल्यानंतर थोडं डिस्टर्ब होते. आणि उद्या 26 तारखेला एक पाऊस उघडणारी आणि थंडीची सर्वात अगोदर, जसं की आपण ह्या परतीच्या पावसाची सगळ्यात अगोदर तारीख दिली होती, ती तारीख फक्त प्राईम मेंबरशिप मित्रांना उद्या देण्यात येणार आहे 26 तारखेला. त्यामुळे बऱ्याचशा शेतकऱ्यांनी उद्या लाईव्हला, आजच्या लाईव्हला हजर राहायचंय आणि उद्या काय घडणार आहे याची देखील माहिती घ्यायची आहे. धन्यवाद सर.
हा सर, धन्यवाद सर.